दिवसभर बोंबलत राहते. त्यांनी दमछाक केला. हो, ऐका ना.
हो, तुझे पैसे संपले माझ्याकडे, पोराच्या औषधीले संपले, माझ्याकडे नाही पैसे आता.
अहो पण मेवणे, मला मला तुमचा त्रास नाही समजत नाही. मला सारं काही समजते, पण का करायचं सांगा ना. मला त्याला असं नाही पाहिलं होत, नाही पाहिलं होत. तुम्ही एक काम करा, तुम्ही शहरात जा आणि तुम्ही नोकरी शोधा.
शोधतो ना मी. सात दिवसात कंपनीने मला ऑर्डर नाही आला तर पुण्यांदा शहरात नाही तर पैसे नाही लागते. नाही काय आपलं.
मग आता मलाच काहीतरी करावं लागेल.
तू का करशील बा? तू का करशील? मी आहो ना.
का करशील म्हणजे? अहो, असं असं राहून पोट थोडी भरणार आहे.
आता मग का करतो म्हणते मग?
नाही नाही नाही, मला जा लागेल. मी जंगलात जाईल, मन सहन जमा कर जमा करीन. हो, नाही तर नाही तर एक काम करेन, मी बिड्या बनवायला जाईल.
ए ए, ए, यशू यशू यशू,
मला मला नाही पाहिलं मी नाही पाहू.
अरे काही माहिती ना, ए लहानशा लेकराला ठेवत असेल का?
ती का ती का पहिली मार नाही का?
अरे लोकांचं नाही माहित हो, पण लोक काय म्हणतील बा? शुद्ध धन शेटवाकेचा मुलगा शिकला आणि बायकोला कामाला लागला, त्यासाठी शिकलो का मी जाऊ? अरे मी करतो बापाचा धंदा, मी करतो पुन्हा. जा लेकराकडे पाहिजे.
का नाव आहे रे तुझा?
पण असं खऱ्याला बा तू काय आता
का नाव आहे तुझा?
सगळे नाही मजाक करते जावा तवा. आता मजाक करते दिवसात काय दोन वर्ष झाले.
मजाक नाही करून राहिलो. तुझं नाव सांग.
यशू, तू भावाला सांगून ठेवा.
का नाव आहे रे तुझा?
भास्क्या, तुला माहित आहे मा काय नाव? याच्यासाठी आलास का तू घरी?
का नाव आहे तुझा?
तुला वादासाठी चहा नसला तरी नावात काय राहिला? पाणी पेरे जातो
तुझं नाव काय?
हा? साल्या टकोरं फोडून तू.
तुझ्या बाचा नाव काय?
अरे यशू, सांग त्याला समजावून.
दादा, का राहून राहिला तू?
माहित नाही राहिलो. काय नाव आहे तुझं?
गौतम.
तुझ्या बाचा?
हा? माझ्या बाताला माहित आहे तुला शुद्धता नाही म्हणून.
तुझ्या मायचा?
अरे महामाया,
आणि बायका पोराचा?
मी विद्यापीठात पहिला आला.
हो.
मला माझं माझं नाव नसेल माहित का? माझं नाव गौतम, बाबाचं नाव शुद्धधर, माईचं महामाया, बायकोचं यशोधरा आणि पोराचं नाव म्हणजे राहुल आहे.
काय? गौतम, महामाया, शुद्धोदन त्याचा पोरगा.
आणि हो भास्क्या, एम इकॉनॉमिक्स गोल्ड मेडलिस्ट आहे हेही माहित आहे मला.
हा, महामाया गौतम शुद्धोधनाचा पोरगा.
हा.
अबे सर्वात मोठा चुती आहे तो, सर्वात मोठा चुती.
सरळ
दादा, हा कायचा मजाक होय? बोल ना.
तुझ्या काय करून राहिले रे? तुझ्या काय करून राहिलो? हा, गोल्ड मेडलिस्ट, युनिव्हर्सिटीचा मेरिट. बाप तिकडं कोपऱ्यात भोग भोग करताय. आई बीमार आहे, पोरगा बीमार आहे, आवाज गत इकडं. शहरात गेला रे, शहरात शहरात चौकाय आहे, नोकरी खाऊकाय बाहेर.
का म्हणायचा तुला रे? नाही रे बा.
पहिला गेलो होतो रे. होत्या तुझ्या नावावर कोणीतरी दुसरा नोकरी करते आहे रे. तुझ्या नावावर दुसरा नोकरी करून तो एक लाख रुपये पगार कमवत आहे. अरे तो तू शेतीमधून टोपल्या इथं खोकला आहे रे, टोपल्या इथं खोकला आहे.
दादा, तू खरं बोलत आहेस का?
हो,
बस बस, काही बी बोलून राहिला का बे?
काहीच नाही बोल.
सर, माई नोकरी माया जातीची, मी शेळमाखे, मी आदिवासी, माझी नोकरी कोणी दुसरा कसा काय करत नाही?
करत आहे ना रे, करत आहे ना. पाहून आलो त्याच्या नावाची पाटी.
अरे पण संगीत तू शिकला नाही, काही नाही, तुला कसा समजायचा बे का तो गौतम शेडमाके कोणते दुसरा नोकरी करताय म्हणून?
पण तू या नावाची पाटी त्याची लावून कोणीतरी दुसरा नोकरी करत आहे ना रे. पाटी तू या नावाची आहे ना.
आणि ती दोन वर्ष मी उपास तरी म्हणलं का आज जॉईनिंगचं लेटर येईल, आज जॉईनिंगचं पत्र येईल, उद्या नोकरी लागल. अरे पण हे असे कसे लोक करतात बा?
वाटच पाहून राहिलो होतो.
माई नोकरी कसे चोरतील ते लोक?
तू जा रे, तू जा. लढ त्यांच्याशी लढ. अरे माग आपला हक्क.
त्यांना लढासाठी पैसा लागतो. माय नाही होत आता लढा, माय ताकद नाही राहिली भास्क्या.
ए, मी देईन ना पैसा, मी कवा काका देईन तुला.
अरे कवावरी देशील तू
अरे निश्चित आहे कवावरी.
भास्क्या? संगीत संगीत कवावरी पैसे घेऊ रे लोकांकडून. बा बीमार, मायच्या डोळ्याचं ऑपरेशन, मी इतका शिकलो.
ए, गप्प्या, आमची आदिवासी एवढा शिकलास रे, एवढा शिकलास, तुझ्या शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे गवत्या.
गाव निरगुंडा
हो
भामरागड वरून अहेरी आष्टी करत करत चंद्रपूरच्या स्टेशनावर मुंबईला जातोय, पैसा लागते. कवावरी त्या जनरलच्या डब्यात बसून मुंबईत जाऊ, ऑफिसात म्हणू फिरू आणि मग म्हणू की मला नोकरी दे.
पण गवत्या, तुला जावं लागेल गवत्या, तुला जावं लागेल. या आपल्या आदिवासी समाजाचा भला करावाचा असेल तर तुला जावं लागेल, जावं लागेल गवत्या. मी पैसा देईन, जा जा आणि लढ, लढ त्या साऱ्या दुनियाशी लढ. जा गवत्या, जा.
आयुष्यभर लहानपणापासून पाठीशी असत जा. थोडस तिकीट बिकीटच्या पैशाची व्यवस्था कर, तुझ्या बहिणीशी भेटून येतो. लेकराचा लाड चोपा करतो, मायकडे पाहतो येतो. जा.
गवत्या, जय सेवा.
जय सेवा. येशू, येशू, एक कुऱ्हाड सांभाळ. हा, आणि एक काम कर येशू, सगळी आहे तर चिंता नाही करायचा. तू तू मायच्या मायचा काळजी घे. आणि मला माहित.
मी सगळं काही.